वळवाचा पाऊस पडतोय आणि आपण पाहतोय जिकडे तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये या पावसामुळे लग्न विवाह सोहळ्यात ज्या सुरू आहेत त्याच्यावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण झालेली आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहतोय शेतकऱ्यांना देखील पिकांचं नुकसान असेल, आंबा असेल किंवा इतर पिकांचं नुकसान होते. अशा या अवकाळी ज्याला आपण वळवाचा पाऊस म्हणतो हा पाऊस पडतो आणि या यानंतर इथून आपण पुढे पावसाळा जेव्हा पाहतो तेव्हा खरं तर विजा पडत असतात. नेमक्या विजा कशा पडतात किंवा विजा कोणावर पडतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अवकाळी पावसामुळे म्हणा किंवा वळवाच्या पावसामुळे म्हणा मोठ्या प्रमाणामध्ये वीज विजा पडताना आपण पाहतो आणि ह्या विजा नेमक्या कोणावर पडतात, अनेक अंधश्रद्धा श्रद्धा आपल्याकडे आहेत, परंतु नेमक्या ह्या विजा कोणावर पडतात या संदर्भाने पंजाबराव डख यांनी देखील माहिती दिलेली आहे आणि वैज्ञानिक माहिती आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणून हा प्रपंच आहे. खरं तर आपण पाहतोय की आपण म्हणत असतो की पायाळू लोकांच्या पायाळू माणसा माणसावर वीज पडत असते, परंतु असं नाही. पायाळू माणसावर वीज पडत नाही पर नाही तर पायाळू व्यक्तीच्या आपण पाहतो त्याच्या दंडामध्ये, त्याच्या बाहूमध्ये आपण जे कडं त्याला घातलेलं राहते ते कडं जे आहे ते कडं कास धातूचं असतं आणि म्हणून या कास धातू धातूच्या या कड्यामुळं खरं तर त्या व्यक्तीवर वीज पडते. आपल्याला असं वाटतं की ती पायाळू व्यक्तीच्या अंगावर पडते. पायाळू असण्याचा आणि विजेचा काही संबंध नाही असं देखील विज्ञान सांगतं, सायन्स सांगतं. त्यानंतर आपण पाहतोय की गावामध्ये वीज का पडत नाही, तर बऱ्याच वेळा आपण पाहतो की गावामध्ये वीज का पडत नाही तर गावामध्ये मंदिराचा कळस असतो आणि हा कळस देखील कास धातूंनी बनलेला असतो, म्हणून या कळसावर आपण बऱ्याच वेळा बातम्या देखील बघितलेल्या असतात, बऱ्याच वेळा आपण अनेक व्हिडिओ बघत असतो की गावात वीज पडत नाही तर ती वीज मंदिराच्या कळसावर पडते, कारण कळस हा कास धातूचा असतो आणि ती वीज ओढून घेते आणि वीज ओढून घेतल्यामुळे बऱ्याच ठिकाणी मंदिराचे कळस हे आपण पाहिले आहेत की ते तुटलेले आपल्याला दिसून येतात, त्याच्यावर वीज पडलेली राहते आणि आपल्याला वाटतं की मंदिराच्या कळसावर वीज कशी पडली. तर हे गाव, त्यामुळे गावामध्ये वीज पडत नाही आणि वीज पडू नये म्हणून आपण काही काळजी देखील घेतलेली पाहिजे. बऱ्याच वेळा आता पावसाळा सुरू होतोय आणि मग अशा प्रसंगी अनेकांच्या अनेकांना वीज वीज पडण्याची भीती राहते आणि वीज पडू नये म्हणून काय काय काळजी घेतली पाहिजे. खरं तर काशेची वाटी असेल किंवा काशेचं ताट असेल, आपण पूर्वी असं बघत होतो की जेव्हा या काशेच्या वाटी किंवा ताटाला आपण पाऊस पडत असताना दाराच्या बाहेर टाकायचो, म्हणजे अंगणात टाकायचो, जेणेकरून वीज घरावर न पडता त्या याच्यावर पडावी आणि ती वीज त्या ताटानं किंवा त्या वस्तूने ती वीज घ्यावी. त्यानंतर आपण पाहतो की जेव्हा पाऊस पडत असतो तेव्हा ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या अंगणामध्ये पावसामध्ये विळा म्हणा किंवा एखादी पहार म्हणा किंवा त्यासोबतच आपण पाहतोय कुऱ्हाड जी असते ती कुऱ्हाड देखील आपण अंगणात फेकत असतो. याचं कारण असं आहे की त्या धातूला ती वीज वीज खेचण्याची खेचते आणि त्याच्यामुळं फाय फायदा असा होतो की आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही किंवा आपल्यावर वीज पडत नाही. किंवा आपण पाहतो किंवा जेव्हा शेतामध्ये आपण जातो, शेतात गेल्यानंतर बऱ्याच वेळा लोक पाऊस पडत असताना झाडाचा सहारा घेतात, आसरा घेतात. असं करायचं नाही, कारण झाडावर वीज पडण्याचं कारण आहे की झाडाची मुळं जी आहेत जमिनीच्या खोलवर म्हणजे पाण्यापर्यंत ते मुळं असतात आणि आपल्याला माहितच आहे की अर्थिंग आपण नेहमीच लावत असतो आणि म्हणून जेव्हा आकाशातून वीज पडते तेव्हा ती थेट त्या झाडावर पडते, कारण त्या संबंध थेट त्या अर्थिंगने त्या पाण्यापर्यंत त्या मुळं गेलेली असतात. मग ती झाडं कोणती कोणती असतात तर आंब्याचं असेल, लिंबाचं असेल, ही मोठी मोठी झाडं, नारळाचं झाड असेल विशेष करून त्याच्यावर देखील बऱ्याच वेळा वीज पडते. म्हणून अशा ठिकाणी थांबू नये, झाडाखाली थांबू नये, जेणेकरून आपल्या अंगावर वीज पडणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. शेतामध्ये आपण असेल तर मोकळ्या जागेत आपण थांबणं तितकंच गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काही लोक शेतात थांबल्यानंतर डोक्यावर टोपलं म्हणजे आपण भिजू नये म्हणून काम करत असताना डोक्यावर टोपलं घेऊन लोक काळ्या रानामध्ये बसत असतात, परंतु त्या ते टोपलं लोखंडाचं असेल तर स्वाभाविक आहे त्याच्यावर देखील वीज पडू शकते. म्हणून आपण लोखंडापासून दूर एखाद्या टावर देखील म्हणजे मोबाईलचा टावर असेल किंवा वीजचा पोल असेल, अशा वेळी काय करायचं की याच्यापासून आपण दूर अंतरावर, या मोबाईलच्या टावरपासून दूर अंतरावर आपण थांबलं पाहिजे, जेणेकरून आपल्या अंगावर कोणती वीज पडणार नाही. आणि झाडाखाली देखील नाही थांबलं पाहिजे. आणि असे टोपले किंवा बऱ्याच वेळा आपण पाहतो की शेतातून कामावरून येत असताना अनेक महिलांच्या डोक्यावर टोपले असतात, त्याच्यावर विळा असतो आणि मग ते पावसाळा पाऊस चालू असतो, अशात विजाचा कडकडाट सुरू असतो आणि अशा वेळी त्या डो डोक्यावरल्या टोपल्याच्या आणि विळा विळा असल्यामुळे त्या लोखंडामुळे वीज पडते. आणि बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतो आम्ही तर झाडाखाली नव्हतो, परंतु आपल्या डोक्यावर असलेलं टोपलं असेल किंवा डोक्यावर कोणतं लोखंड लोखंडाचं कुठलंही साधन असेल, विळा असेल, पहार असेल, कुऱ्हाड असेल, याच्यामुळे देखील वीज पडते. आणि म्हणून अशी साधनं जी असतात त्यापासून आपण थोडं दूर असणं गरजेचं आहे. आपण काम करत असाल तर ती साधनं काही काळासाठी बाजूला ठेवायची, जेणेकरून आपल्यावर वीज पडणार नाही. त्यानंतर तळ्यात वीज पडते, लक्षात घ्या, तळ्यात देखील वीज पडते, त्यामुळे तळ्याच्या बाजूला असलेले, पाण्याच्या बाजूला असलेल्या लोकांनी थोडंसं दूर जाणं गरजेचं आहे. कारण तळ्यामध्ये पोहताना जर पाऊस सुरू आहे आणि आपण तळ्यात पोहत असाल तर आपल्या अंगावर वीज पडू शकते, कारण पाण्यात वीज पडते. त्यानंतर नारळाच्या झाडावर देखील, कारण हे उंच असतं, याची मुळं फार खोलवर असतात, म्हणून नारळाचं झाड असेल, गिरगिरीचं असेल किंवा आंब्याचं असेल, याच्यावर देखील विजा पडतात. त्यासोबतच अजून एक काळजी शेतकऱ्यांनी घ्यायची आहे, ती काळजी म्हणजे आता प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आलाय आणि आता साधा मोबाईल नाही तर प्रत्येकाच्या खिशामध्ये अँड्रॉइड मोबाईल गेलेला असल्या कारणाने प्रत्येकाकडे नेट आहे, यूट्यूब आहे आणि प्रत्येकजण तो मोबाईल वापरतो. अशा वेळी पावसाचा अंदाज आला रे आला की तो आपला मोबाईल जो आहे तो आपण स्विच ऑफ करून ठेवावा.
किंवा त्याचं नेटवर्क नेट आहे ते बंद करून ठेवावं. कारण याच्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळा मोबाईलचं नेटवर्क देखील बंद न केल्यामुळे त्या व्यक्तीच्या अंगावर वीज पडण्याची दाट शक्यता असते. आणि म्हणून या सर्वांची काळजी खरं तर या पावसाळ्यामध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांनी घ्यावी. डोक्यावर घमेलं अर्थात लोखंडाचं टोपला असेल तो घेऊ नये. डोक्यावर विळा किंवा कुऱ्हाड खांद्यावर असेल तेही साईडला टाकावी पा पाऊस जाईपर्यंत. त्यामुळे आपण मोकळ्या जागेत जाऊन बसावं, झाडाखाली बसू बसू नये. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याचा आपण काळजी घेतली पाहिजे. विशेषतः मोबाईल जो आहे तो मात्र प्रत्येकाकडे आज असतोय, त्यामुळे पाऊस सुरू झाल्यानंतर याचं नेटवर्क बंद करणे, तो स्विच ऑफ करून ठेवणे यातच खरं तर आपलं भलं आहे. नाहीतर आपल्या खिशातला मोबाईल आपला जीव घेऊ शकते आणि आपल्यावर वीज पडू शकते. एकूणच काय तर शेतकऱ्यांनी हा जो पाऊस सध्या सुरू आहे, अवकाळी पाऊस, वळवाचा पाऊस आणि पुढे येणारा पाऊस, या सर्वच पावसामध्ये शेतकऱ्यांनी आपल्यावर वीज पडू नये यासाठी काळजी घेतली पाहिजे. कोणत्याही पायाळू व्यक्तीवर वीज पडत नसते. पायाळू व्यक्तीच्या हातामध्ये जे कडा असतं त्या कड्यामुळे त्याच्या अंगावर वीज पडते असा देखील निष्कर्ष देखील आहे सायन्सचा की या कास धातूमुळेच आपल्या अंगावर वीज पडत असते. आणि म्हणून काळजी घेतली पाहिजे की आपण शेतामध्ये काम करत असताना लोखंडापासून, विळ्यापासून, कुऱ्हाड असेल, पहार असेल, लोखंडी टोपला असेल, त्यासोबतच आपण पाहिले की झाडाखाली थांबायचं नाही, त्यांना पाण्यात थांबायचं नाही, पाण्यात पोहायचं नाही, वीज पाण्यामध्ये पडू शकते, तलावामध्ये पडू शकते. आणि मग ही सर्व काळजी आपण सर्वांनी या पावसाळ्यात घेतली पाहिजे. कारण आपण पाहतोय गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये मराठवाड्यामध्ये विशेषतः असंख्य म्हणजे जवळपास सत्तावीस बळी हे या वीज पडण्याने गेलेले आहे, त्या अवकाळी पावसाने घेतलेले आहे. त्यामुळे इथून पुढे अशा असं कुठलंही नुकसान होणार नाही, जीवितहानी होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद.